प्रेक नंतर बुलेटिन मध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत सुरुवात करूयात सविस्तर घडामोडींनी कर्जमाफीवरून मुख्यमंत्री फडणवीसांनी एक, एक महत्वाचं विधान केलंय दिलेला एकही शब्द सरकार फिरवणार नाही योग्य वेळी कर्जमाफीच्या संदर्भातही निर्णय घेऊ असं फडणवीसांनी म्हटलं तर आळंदीमध्ये एकही कत्तलखाना होऊ देणार नसल्याचं सुद्धा फडणवीसांनी सांगितलंय कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही उचित वेळी योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल जो काही विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये आळंदीमध्ये एक आरक्षण कत्तलखान्याकरता दाखवलेलं आहे कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करताच येणार नाही त्यामुळे ते, ते आरक्षण वगळण्याचे आदेश हे मी स्वतः दिलेले आहेत आणि मी संपूर्ण आमच्या वारकरी संप्रदायाला आणि सर्व आमच्या वारकरी जे आमचे नेते आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये